लोकनेते विकास पुरुष माननीय नामदार श्री संजय भाऊ राठोड, मंत्री मृद व जलसंधारण, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, यवतमाळ वाशिम जिल्हा, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सदफजा मोहम्मद जावेद, माजी नगराध्यक्ष, नगर परिषद Digras, जावेद पहलवान, Digras. लोकनेते विकास पुरुष माननीय नामदार श्री संजय भाऊ राठोड, मंत्री मृद व जलसंधारण मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, यवतमाळ वाशिम जिल्हा, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना तालुका Digras. आमचे नेते, Digras मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार माननीय नामदार श्री संजय भाऊ राठोड, मंत्री मृद व जलसंधारण तथा पालकमंत्री, यवतमाळ वाशिम जिल्हा, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना Digras शहर समन्वयक समिती. Digras विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर माननीय नामदार लोकनेते श्री संजय भाऊ राठोड, मंत्री मृद व जलसंधारण, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, यवतमाळ वाशिम जिल्हा, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री राहुल भाऊ विठ्ठलराव शिंदे, अध्यक्ष, Balaji urban cooperative bank limited, Digras, संचालक कानोबा पेट्रोलियम Digras, संचालक कानोबा कन्स्ट्रक्शन कंपनी Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. माजी नगराध्यक्ष सदफजा मोहम्मद जावेद यांनी नामदार संजय राठोड यांचे मानले आभार. तर माजी शहर प्रमुख संजीव चोपडे यांनी कब्रस्तानच्या जागेचा प्रश्न मिटल्याचे केले जाहीर. शासनाचे प्रसिद्ध झालेले परिपत्रकची माहिती जनतेपर्यंत पोहोचावी म्हणून आज दिनांक 29 जून रोजी मुस्लिम कब्रस्तान येथे शिवसेनेचे माजी शहर प्रमुख संजीव चोपडे यांनी मुस्लिम कब्रस्तानच्या जागेचा प्रश्न मिटल्याचे जाहीर केले व ज्यांची जमीन आहे ते भाऊरावजी फकीरजी दुधे हे सुद्धा जमीन अधिग्रहण करू देण्यास तयार असल्याचे म्हटले. तर नगर परिषद Digrasच्या माजी अध्यक्षा सदफजा मोहम्मद जावेद यांनी पालकमंत्री संजय राठोड यांचे आभार मानून आपल्या कार्यकाळात ठराव होऊन त्याला सर्व नगरसेवकांनी पाठिंबा दिला होता असे सांगितले.
मैं माजी नगराध्यक्ष सदफ जहाँ मोहम्मद जावेद पहलवान Digras, मैं मेरे और मेरे परिवार की तरफ से माननीय पालक मंत्री संजय भाऊ राठौड़ को उनके जन्मदिन पर बहुत बहुत बधाई देती हूँ। और हमारे कार्यकाल में मैंने और मेरे साथ में जितने भी नगर सेवक चुनकर आए थे, हमने मुस्लिम समाज की कब्रिस्तान की जगह के लिए 3.5 एकड़ जगह के लिए एक ठहराव पास किए थे और वो ठहराव हमने संजय भाऊ राठौड़ को दिए थे। संजय भाऊ राठौड़ ने 5 साल से लगातार इसके लिए कोशिश कर रहे थे और आज वो जीआर, उसका जीआर आ गया है। इसके लिए मैं मेरे और मेरे परिवार की तरफ से माननीय पालक मंत्री संजय भाऊ राठौड़ का बहुत बहुत शुक्रिया अदा करती हूँ। जय हिंद, जय माता।
नुकतीच दिग्रसकरांसाठी खूप आनंदाची बातमी प्राप्त झाली. तसं कलेक्टर ऑफिसतर्फे काल राजपत्रामध्ये दिग्रस शहरातील मुस्लिम बांधवांकरता जे बहुप्रतीक्षित त्या गोष्टीची कल्पना म्हणजे लोकांना हे लागली ती जागरूक म्हणजे कधी येईल बुवा आपल्या इथे झालं पाहिजे, कारण मुस्लिम कब्रस्तानासाठी दिग्रसला जे मुस्लिम बांधव आहेत त्या लोकसंख्येच्या मानाने जागा खूप कमी उपलब्ध आहे. विशेष म्हणजे ही जागा सरकारी नाही. हे आम्ही ज्या ठिकाणी उभे आहोत सद्यस्थितीत, ज्या ठिकाणी मुस्लिम कब्रस्तानाचा सगळं कार्यभार सांभाळला जातो, ही जागा एका NGOच्या संस्थेची आहे. शासनाची अधिकृत जागा. आता त्याची एक अधिसूचना निघाली काल राजपत्रामध्ये, हे 1.33 हेक्टर जागा हे आपले लाडके आमदार, आपल्या भागाचे माननीय नामदार संजय भाऊ राठोड साहेब यांनी वर्षानुवर्षे केलेल्या पाठपुराव्याचा परिणाम आहे की आता ते पूर्णत्वास जात आहे. लगेच आता या 2-3 दिवसामध्ये या 1.33 हेक्टर जागेचं नगरपालिकेला एजन्सी म्हणून नियुक्त करण्यात आलेलं आहे. नगर परिषद त्यांच्या बाजूला जी जागा आहे, मग कब्रस्तानच्या बाजूला भाऊराव भाऊ दुधे, भाऊराव फकीराजी दुधे यांची जागा ते आता शासन फोर्सफुली अधिग्रहण करणार आहे आणि त्यांना शासकीय दराने माफक दरात त्यांना किंमत मिळेल. आणि मी सर्वप्रथम भाऊरावजी दुधे यांना यांचे धन्यवाद व्यक्त करतो की गावाच्या महत्त्वाच्या विषयासाठी त्यांनी आपली जागा देऊ केली. त्यांचे मी सर्व दिग्रसकरांच्या वतीनं मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. त्यानंतर 1.33 हेक्टरमध्ये जवळपास 3 पॉईंट म्हणजे 3.5 एकरच्या जवळपास ही जागा होऊन राहिली. ही जागा लगेच आता ताब्यात घेणं प्रोसेस सुरू होणार आहे. आता याच्यात एक प्रक्रिया सुरू झाली ती 2017पासून. 23/7/2017 रोजी तत्कालीन नगर परिषदचे जे काही सदस्य होते, नगर परिषद अध्यक्ष होते, या लोकांनी प्रथम ठराव पास केला की दिग्रसला मुस्लिम बांधवांकरता वाढीव कब्रस्तानची जागा पाहिजे. त्याच्यानंतर लगेच 29 तारखेला नगर परिषदतर्फे राजस्व विभागाला नगरविकासचे जे सेक्रेटरी असतात त्यांना, सचिव यांना ते माहिती म्हणजे मागणी झाली की बाबा इथे ठराव झालेला आहे नगर परिषदमध्ये, आम्हाला या जागेची आवश्यकता आहे, तर तुम्ही आम्हाला जागा अधिग्रहण करून द्या. हे सगळं स्टेप बाय स्टेप दरवर्षी वर्षी असं क्रिया घडत गेल्या. शेवटी 2018ला परत मार्च महिन्यातच नगर परिषदने शासनाकडे पैशाची मागणी केली जमीन अधिग्रहण करण्याकरता. त्याच्यात थोड्या बहुत अडचणी आल्या. सरते शेवटी हा आनंदाचा दिवस काल उगवला, त्यावेळेस शासनानं याकरता पैसे देऊ केलेले आहे. याच्यात आता कोणतीही अडचण राहिली नाही. गावात काही काही ठिकाणी चालू असेल असं मला वाटते, कानावर येऊन राहिलं की कोणी म्हणते निवडणुका आल्या चॉकलेट दिलं, कोणी म्हणते गाजर दिलं, कोणी म्हणते आईस्क्रीम दिलं. त्यांनी शासन स्तरावर जाव, कलेक्टर ऑफिसला माहिती घ्यावं, नगर परिषदमध्ये जावं माहिती घ्यावं की आता हे जे ज्या स्टेजला हे प्रकरण आलेलं आहे, आता याच्यात मागं फिरणं नाही, आता जमीन अधिग्रहण सुरू होणार आहे. आणि विशेष म्हणजे ज्यांची आपण जमीन घेतो त्यांनी पूर्ण मनानं ही चांगल्या उद्देशासाठी जागा देऊ केलेली आहे, तर त्यामुळं कुठल्याही प्रकारच्या भ्रामक प्रसाराला बळी पडू नका.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.